पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. रिक्षा चोरी करणाऱ्या सराईत चोराला कोळसेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. राजेंद्र जाधव असं या आरोपीचं नाव असून त्याच्याकडून रिक्षा चोरीच्या चार चार गुन्ह्यांची उकल केली आहे. कल्याण परिमंडळ तीन मध्ये रिक्षा चोरीचे प्रकार घडल्याने अज्ञात चोरट्याच्या शोधात होते. कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडणाऱ्या वाहन चोरी संदर्भातील गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस उपआयुक्त अतुल झेंडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना योग्य ते मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. चार मार्च रोजी रिक्षा चोरीचा गुन्हा कोळसेवाडी पोलिसांनी दाखल केला होता. या गुन्ह्याप्रकरणी वाहन चोरीच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडे तपास करत असताना डोंबिवली येथे राहणारा रेकॉर्डवरील आरोपी राजेंद्र जाधव हा शंभर फुटी रोड कल्याण पूर्व येथे संशयितरित्या फिरताना मिळून आल्यानं त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेली रिक्षा क्रमांक एम एच शून्य पाच बी जी नऊ एक दोन नऊ ही हस्तगत करण्यात आली आहे. आरोपीला विश्वासात घेऊन अधिक तपास केला असता त्याने यापूर्वी कल्याण शहर हद्दीतून तीन रिक्षा चोरी केल्याचं कबूल केलंय व त्या रिक्षा कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे ठेवल्याचं सांगितलं. त्याप्रमाणे कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे जाऊन आणखी तीन रिक्षा जप्त करण्यात आल्यात. आरोपी राजेंद्र जाधव याने कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रिक्षा चोरीचे तीन गुन्हे तसेच बाजारपेठ हद्दीतून रिक्षा चोरीच्या एका गुन्ह्याची उकल पोलिसांनी करत चार रिक्षा ताब्यात घेत सुमारे एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे, पोलीस निरीक्षक साबाजी नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील, संदीप भालेराव, पोलीस हवालदार सचिन कदम, विशाल वाघ, भगवान सांगळे, गोरक्षनाथ घुगे, विकास बांबरे, पोलीस शिपाई सुरेंद्र इंगळे यांनी केली आहे.
कोळसेवाडीच्या टीमने एक चांगली कामगिरी केलेली आहे. मागच्या तीन ते चार महिन्यापासून रिक्षा चोरीच्या घटना आपल्या कोळसेवाडी असेल किंवा इतर पोलीस हद्दीमध्ये घडत होत्या. त्या अनुषंगाने कोळसेवाडीचे सिनियर पी I आणि त्यांच्या सर्व टीमने, डीबी टीमने चांगली कामगिरी करून त्यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे. आणि त्याच्याकडून आतापर्यंत चार रिक्षा त्याकडून हस्तगत केलेल्या आहेत. त्यापैकी तीन रिक्षा चोरीच्या ज्या आहेत त्या कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमधल्या आहेत आणि एक जी रिक्षा चोरलेली आहे ती बाजारपेठच्या हद्दीमधली आहे. हा स हा जो इसम आहे आरोपी, त्याचं नाव आहे राजेंद्र जाधव आणि याच्यावरती यापूर्वीच्याही रिक्षा चोरीच्या आणि इतर वाहन चोरीच्या गुन्ह्या दाखल आहेत आणि त्याचा तपास करत असताना डीबी टीमने पूर्ण करून त्या चारही रिक्षा आणि आरोपीला अटक केलेली आहे. सध्या आरोपी आमच्या पोलीस स्टेशनमध्ये आहे, पुढील तपास सुरू आहे.
अ, साधारण त्याच्या मोडस ऑपरेंडी आहे की तो अशा अ, निर्जन स्थळीच्या आणि ज्या पार्किंगमध्ये लागलेल्या रिक्षा आहेत त्याचे लॉक तोडून त्या ठिकाणी चालू करून त्या रिक्षा अहिल्यानगर, कर्जत असेल तर इतर भागामध्ये तो विकण्याचा त्याचा मोडस ऑपरेंडी होती. अशा प्रकारे आतापर्यंत तपास निष्पन्न झालेला आहे. अजूनही त्याची पोलीस रिमांडमध्ये तो आहे आणि अजूनही त्यावरून इतरही काही अ, रिक्षा असेल किंवा इतर काही वाहन गुन्हे पण उघड येण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे आमचा तपास सुरू आहे. सदरची कामगिरी जी आहे ते अ, अ, कोळसेवाडीचे सिनियर पी I Nyayade, त्यानंतर P I Naik, A P I Darshan Patil, A P I Sandeep Bhalerao, त्यानंतर पोलीस हवालदार सचिन कदम, अ, विशाल वाघ, भगवान सांगळे, गोरक्षनाथ घुगे, विकास भांबरे आणि सुरेंद्र इंगळे यांच्या ह्या टीमनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे.
याच्यावरती किती गुन्हे आहेत आणि कुठे कुठे गुन्हे आहेत?
यापूर्वीचे गुन्हे त्या ठिकाणचे डोंबिवली पोलीस स्टेशन आणि मानपाडा पोलीस स्टेशन याच्यावरती दाखल आहेत. जवळजवळ आठ ते नऊ गुन्हे या सदर अ, राजन जाधव या आरोपीवरती आहेत.